माय मुगाचो योकार बरे सकाळ झाली असा आणि लाईट सुद्धा गेलेली असा सो so, आय दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत करपासा चना मसाला तोही एकदम इजी प्रोसेस मध्ये सो so, तुमका दाखयता आणि काल रात्री हावे काबुली चणे भिजत घातलेले एक आ, पाव किलो असे काबुली चणे हावे भिजत घातले सो समक दोन तीन फटी धुले आता हे नी डायरेक्ट आम्ही कुकरात घालू अर्धी लोक ह्याच्यात काय किंवा किंवा घालणार पण हा काहीच घालना ह्याच्यात फक्त हळद घालतले तर आता नाही ह्याच्यात हळद घालूया मी आनी सात ते आठ शिटिओ काढूया सात कांदे एक लसणीची बोय एक इंच आले रफली चॉप केले दोन हरव्या मिरसांगो मोठ्यो असा रफली चॉप केले वली कोथंबीर त्याचबरोबर हांगा हांवें बॉईल केलेले चणे आणि हे टमाट टमाट हांवें सात घेतल्या तर आता हे सेपरेट हे दोन्ही सेपरेट आसा तर सर्वात पहिली हा हे वाटून घेता कानो सर so, तुमका मसाले दाखयता तर हंग लाल तिखट घेतलो एक मोठो चमचा एक छोटो चमचा हवे जिरे पूड घेतल्या एक मोठा चमचा हवे धणेपूड एक चमचो गरम मसाला आणि हे दोन चमचे हवे म्हटलं हे पाकिट हे जे पाच रुपये दहा रुपयाचे पकीट येतं पण हे अख्खेच घेतले हावे छोले मसाल्याचे हे छोले मसाला असा तर हे मसाले असा जे आता आम्ही घालपा असा छोले करपाक तेल मे चड जाय तेका लागून हांवें चार चमचे तेल घातलेले असा हो अंदाज असा आणि दोन चमचे हांवें गावटी तूप घातलेले असा सो आता हे न्ही मे गरम करपा दिवया हे गरम झाल्या उपरांत आपण ह्याच्यात घालपा जिरे एक ते दीड चमचा हांवें जिरे घातलेले असा जिरे बरे फुलो दिवपाचे दोन लसणीच्यो पाकळ्यो हो घातलेल्यो आसा बारीक चिरून हे ऑप्शनल असा तुम्हाला जय ज्या घाला ऑलरेडी घातलेलेच आसा न्ही सो त्याच्या उपरांत आम्ही पाव चमचो हिंग घालूया त्याच्या उपरांत हांवें दोन नी तेजपत्ता घेतलेल्यो असा म्हटल्या पत्री म्हणटा ते ती सो आ, हे दोन्ही तोडून घालपाच्यो हो। तुमकां जाय जाल्यार तुम्ही मोठी इलायची बारीक इलायची दालचिनी हेही घालू शकता पण हे मला बिलकुल आणि ते दांताक समके लागता त्याला लागून हा घालना ते तुम्ही ते घालू शकता आणि आता हे फुलव देऊया मचे हंगाव इल्लोसो ओवो घालता तोही असा मातसो तेल गरम असल्या कारण तेही फुललेले असा आता मी जे वाटण तयार केले पया ते घालूया पहिली हांव कांद्याचे वांटण घालतां आता आम्ही जे टमाटाचे वाटण असा तेही घालूया आता हे सगळे दी एकजू करपाचे आता झाकण लावूया आणि हे जे वाटण असा ते मे शिजू हे वाटण भाजूंक ना लागून आता दोन मिनटं झालेली असा आता हे झाकण काढत आता हे सगळे एकजू परत करूया हांवें जे तुमकां मसाले दाखयले ते सगळे ह्याच्यात घालूया आता हे सगळे एकजू करपाचे आणि इल्ले उदक घालूया आम्ही त्याच्यात ते सकल लागू शकता तेका लागून आवेन दीड चमचो मीठ घातलेले असा तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला आता हे सगळे एकजीव करून झाकण लाव आणि हे जे वाटण असा हे शिजू दिवप तेल सुटासर आमगेले जे वाटण आसा त्याच्यात सगळे मसाले सारके उतरलेले आसा ते नी वाटण असे वयर रोखताले त्या लागून हांवें बेगी बेगीन वाटाणे म्हटल्या काबुली चणे घातले आणि आता हे सगळे एकजू आनी आम्ही आणि हांवें पॅन मागीर चेंज केलो वडल टॉप घेतलो कारण की चढ झाले त्याला लागून ह्याच्यात हेच जे उदक असा हे चण्याचेच उदक असा जेव घालता हे सगळे एकजीव करूया आम्ही एक चमचो हांव हांगा कसुरी मेथी घालता आता हे सगळे एकजीव करूया आम्ही आणि दुसऱ्या टोपात आता हे हांव ट्रान्सफर करता न सगळे रोखतले आणि सारखे ते शिजपाना त्या लागून हा टोपात ट्रान्सफर केले आता हे बरी उकळ येऊ देऊया पळ शकता हे बरे तेल सुटलेले असा हे बरी तर्री आयली असा आता नी आम्ही हेका एक फंड देऊया सो हांगा हा नी तडका पॅन घेतलेलो असा सो हांगा हवे तडका पॅनात किती किती घातले ते दाखयतात एक चमचोनी गटी तूप घातले छोटस चमचो लाल तिखट आणि थोडेसे आल्याचे रफली चॉप केलेले तुकडे असा आणि हिंग घातले हे आता मेल्ट तुम्ही हिरवी मिरसांग सुद्धा घालू शकता ह्याच्या वांगडा अजून पण माका नाका म्हणून हा घालना सो हा पळ शकता हे जे असा आता हे तडका असा होता हे जीव करूया आता आम्ही ओली कोथमीर घालूया तयार असा आमचे चना मसाला तयार असा आमचा हो चना मसाला याची टेस्ट खूप बरी लागतं अशा पद्धतीने करून पहिले ज्या तर हो चना मसाला तयार असा खावप लागून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पया आणि ही रेसिपी तुम्हाला कशी दिसली कमेंटात नक्की सांगा का छोले चना मसाल्या खाती आयदानं पया किती झाली एकूण रेसिपी असा पण पया चला हे आणि हे मेसेनेस काढूया चला हंगा जेवण झाले असं माझे आणि माझे जे सामान असा ते दवरता आणि ही हो तुमच्याकडे उलयता सुद्धा बरे आय मला एक गोष्ट लक्षात येतात की जी जगाच्या विरुद्ध काम त्यांना तुमका खूप संकटे येतात आणि तुमका लोकांनी दवरता की तुम्ही हे किरे करता की ते पिशेपणा चलली असे बी असं पण हे तुमका खबर की असे करता ते लोकां तुमकां हेल्प करपा येऊपान कोण तुमकां सांगपाना की तुम्ही राईट करता की रॉंग करता पण तुमक जर तुमचे विश्वास अस गट्स असा ते काम पूर्ण करपाची करत तुमक थांबव शकना तुमच्या जो सक्सेसच जो प्रवास असा त्याच्याकडे वसपास सो तुम्ही जे काम करता ते करा आणि मनापासून करा आणि जे काम आवडत नी ते त्याच्यासाठी लजप ना भायल्यांनी आता काळो कसो झालो असा मातसो आणि हांवें दिनेशाक सांगले कपडे घालू नका आणि तुमकां खबर आसा न्ही की दिनेशाक सांगले तो उळफाटेच करता ताणे घातले कपडे आणि हांवें म्हटले आज रिस्क नाका आज काढू हांवें आता काढले आणि आता घालता हो। असलो सो आता पावस यो आयो पण पावसाच्या टायमा चुकून सुद्धा भयल्यानंतर चिती पडटा कपड्यांना सांगून कळना त्याला असं आता पावस पडलो जाल्यार हांव पैत जिंकतले पडल्या मागीर सांगपाक मेळटले पडले पहिले पावस पडलो मरे पडल्या पुरो सो so, पावसाच्या दिसांनी मात्र म्हटल्या कपड्यांचंच प्रॉब्लेम सुकत खूं घालपाचे म्हणून तर एक चादरी आशिले जे धुवपचे आशिले आणि ते धुले तर सुकत कुई हो घालपास प्रश्न आशिल् सो आता हवे हंगा घातले पण तुम्ही म्हणटली मागीर ते जे सुकचे जे हे आसता किती ते दाणी ती किंवा घेणार सो तीही आशिली माझ्याकडे पण ती मोडली त्याला लागून मागीर घेता घेता केले आणि विसाली आम्ही सो रवली लागून आता आमकां समके प्रॉब्लेम सुरू झाले की कपडे खूय सुकत घालपाचे आणि त्याका लागून जळी मळी आम्ही कपडे सुकत घालता आणि हे फक्त माझ्याच घरची गोष्ट ना ही प्रत्येकाच्या घराची हीच गोष्ट असा की सगळे आपापल्या कुडीन बी असे कपडे घालता घालता नी <laughs> कमेंटात नक्की सांगा की तुम्ही सुद्धा असे कपडे सुकत घालता फायनली हा कपडे घातले दाणीर आणि पावस अजून काही येऊन आपण आयलो झालं किती परतले मग खूप धावतले आणि एक तर सगळे तुमक खबर असा नी असे बुळबुळीत झाले जर जा पडले निसरले झाले किती जा जातले त्याला लागून आव असे म्हणताले सो so, yes. so, आयज काय ना छोले शीत आणि हो शिरो देवळातून मिळलो सो so, या जेवपा आमका पापा हांगा पय बाबा कसली पार्टी दिता तू? बजी म्हणून दिता तू भजी <laughs> आस पाव मान्सून? अमका भजी पाव दिता याण रहे गहरा बरपक काई नी पुण आइस भजी पाव आणि चहा या पा, या पावसात तुम्ही सुद्धा भजी पाव वडापाव तरी खाया बिलकुल गिल्ड दवरू नका कारण पावसात हे सगळे आम्ही खातात जे ठेवले खात नाहीये तो या भग्या बलून वाला वय दोन हो माझी तकली खाता माझ्या वांगडा खेळ खेळ सो हावे सुद्धा आयडिया काढली की कितीतरी ऍक्टिव्हिटी करूया हा सो हावे कि किती के केले बलून वालू काढून दिलो स्वस्तीक काढून दिलो परत टाईट पतंग सुद्धा काढून दिले हने कसे काढले आमची चित्रकला असा आणि लाईट थोडी घालता चित्रकला अजून ग्रेट दिसतली हंगा हावे काढलेलो बाप्पा हो ह्याचो बाप्पा हो स्वस्तिक हावे काढला याने स्वस्तीक काढलो हे जीप रे <laughs> जी <laughs> हे फुल काढलेले का असे दाखवलेले हे पया कसे काढले परत हा चला आता हो बलून वालो कडूया हे असे काढले हे बलून वाले पोलिओ झाला हंगा हो <laughs> पतंग हावे काढली पतंग्याची पया फिरली दिसतात कागस तोイド <laughs> पोرك पोرك इकडे बघ इकडे बघ टेस तर अशी असा सगळे तुमची बुरगी तुमका वाज अट्टा झाल्या हो उपाय करा ड्रॉइंग बी काढ पालाया तुम्ही फ्री जातली मग खरे दोन वरा झाली आवते का ड्रॉइंग सांगता करपा तरी तो थकना हा परत हा आता जेवून आले आणि असं आशिल् आईचं ब्लॉग आईचो दीस आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जर लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट